आपल्या राजकीय भविष्याचा विचार न करता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुम्हाला केलेल्या मदतीचे उपकार तुम्ही विसरणार असाल तर कोल्हापूरच्या जनतेला विसरायला तुम्हाला किती वेळ लागणार, अशी टीका आमदार satej patil यांनी खासदार sanjay mandlik यांचे नाव न घेता केली. तर कोल्हापुरातील सर्व पेठांनी शाहू महाराज यांना सहकार्य करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे जे पेठांमध्ये होते तेच महाराष्ट्रात घडते, असेही पाटील यांनी नमूद केले. महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ दैवज्ञ बोर्डिंग येथे झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. satej patil म्हणाले, शाहू महाराजांना मिळालेल्या उमेदवारीचे सोने करण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. kolhapur आणि शाहू महाराजांचे अतूट नाते आहे. हे नाते अधिक दृढ केले पाहिजे. कोल्हापूरची अस्मिता प्रचंड मताधिक्याने लोकसभेत पाठवूया. कोल्हापुरातील पेठा या कोल्हापूरचा आत्मा आहेत. एकदा पेठांनी एखाद्याचा कार्यक्रम करायचे ठरवले की परफेक्ट कार्यक्रम होतो. त्यामुळे या निवडणुकीत शहरातील पेठांची भूमिका महत्त्वाची आहे. रविवारी महासैनिक दरबार हॉल या ठिकाणी झालेल्या मेळाव्यादरम्यान खासदार sanjay mandlik यांच्या विरोधात मी एक वाक्य उच्चारले होते. मात्र लागलीच त्यांनी माझ्यावरही टीका करायला सुरुवात केली आहे. मात्र जसे वार येतील त्याच्या दहापटीने छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांचे मावळे वार करतील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.